नमस्कार. mirgenchi वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि सादर करीत आहे चालू घडामोडीवरील माझं काव्य. परवा 4-2 दिवसाखाली एक दुर्घटना झाली मुंबईला, वरळीला. अत्यंत दयनीय अशा अवस्थेमध्ये रस्त्यावर पोट भरणाऱ्या एका माऊलीला, एका महिलेला त्या श्रीमंत बापाच्या उन्मत्त कार्ट्यानं दारू पिऊन गाडी चालवत फरफटत 1-1.5 किलोमीटर नेलं आणि त्या माऊलीचा करुण अंत झाला. त्यांच्या संसाराचं जे स्वप्न होतं रंगवलेलं, जे पै पै करून सासवून संसार फुलवलेला होता, तो डाव अर्ध्यात मोडला. आणि मग त्या प्रकरणाला राजकीय रंग यायला सुरुवात झाली. त्या कार चालकाचा मुलगा, त्या कार चालकाचा बाप हा ठराविक पक्षाचा कोणीतरी कार्यकर्ता असावा आणि म्हणून त्याच्यामुळं त्याला राजकीय रंग आला आणि त्या मयत ज्या कुटुंबातील व्यक्ती झाली त्या कुटुंबाचं दुःख विसरून याच्यामध्ये राजकारण चालू झालं. आणि तोच विषय मी आज निवडलेला आहे की तुमच्या सगळ्या राजकारणापेक्षा त्या माणसाचं दुःख एवढं आभाळा एवढं आहे, एवढं डोंगरा एवढं आहे की त्याची बरोबरी, त्याची भरपाई कुणीही आणि कशानही करून देऊ शकत नाही. आणि असं असताना काही ठराविक लोक त्याच्या घरी जातात, त्याला पुन्हा पुन्हा त्या प्रसंगाची आठवण करून देतात, त्याला पुन्हा पुन्हा त्याच्या चौकशी, त्याचा तो प्रसंग डोळ्यापुढं उभं करतात आणि त्याला रडवतात. हे माझ्या मनाला गोष्टी खटकल्या की आज गरज कशाची आहे की आरोपीला कठोरात कठोर फाशीची शिक्षा त्याला व्हावी यासाठी यांनी मोर्चे काढावेत, रस्त्यावर यावं, न्यायालयापुढं धरणं धरावं. परंतु त्या हतबल झालेल्या त्या पतीला, त्या दुःखी झालेल्या त्या पतीला पुन्हा पुन्हा त्याच्या प्रसंगाची आठवण करू नये, करून देऊ नये, पुन्हा पुन्हा त्या प्रसंगाबद्दल कसा घडला कसा घडला ही चौकशी करून त्याचं दुःख ताजं करू नये. काय तुम्हाला काय नेते म्हणावं? प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही जर राजकारण करू लागलात तर काय म्हणावं? क्यू यायली तुमची, अक्षरशः क्यू यायली की आता असा बदल पाहिजे की नको हे नको तुम्ही.
याच्यात खूप आमूलाग्र असा बदल झाला पाहिजे तुमच्या वृत्तीमध्ये, तरच तुम्ही त्याच्यासाठी पात्र आहे. अरे जाताची जाता कॅमेरे नेता, चॅनलवाल्याला नेता, त्याला त्याला तीनदा तीनदा रडवता कॅमेऱ्या पुढं चॅनलवर, आणि चॅनलवाले वारे सुद्धा तीच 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 बातमी पुन्हा पुन्हा. अरे काय लावलंय हे? लोकांच्या दुःखाचं असं प्रदर्शन. निषेध केला मी त्याचा की तुम्ही प्रयत्न करायचा असेल तर आरोपीला जलदगती न्यायालयामध्ये लवकरात लवकर शिक्षा कशी कठोर देता येईल तो प्रयत्न करा, परंतु त्याचं दुःख पुन्हा ताजं करू नका. ही वेळ कोणावरच येऊ नये. त्याच्या जागी तुम्हाला पहा कसं दुःख होतंय ते, आणि मग कसं कॅमेरा पुढं जावं वाटतंय ते. आणि म्हणून मी आजचा हा विषय निवडलेला आहे, त्याचं नाव आहे हतबल झालाय नाखवा, अरे तिथे तरी एकी दाखवा. सर्व पक्षांना एक व्हावं आणि झगडावं, रस्त्यावर यावं आणि आरोपीला कठोर शिक्षा मिळाली पाहिजे याच्याबद्दल भांडावं. याला म्हणतात सद्विवेक बुद्धी, याला म्हणतात नीती. कुठं गेली तुमची नीती? तुमची तर राजनीती आहे. आणि म्हणून ऐकूया, हतबल झालाय नाखवा तिथे तरी एकी दाखवा. हतबल झालेल्या एका पतीची न्याय देण्याची मांग आहे. हतबल झालेल्या एका पतीची न्याय देण्याची मांग आहे आणि नाखवाच्या घरी ठराविक नेत्यांची राजकारणासाठी रांग आहे. काही दुसरा हेतू नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये तेच तेच. आम्हाला खुर्ची मिळाली पाहिजे, आम्हाला आमचा फायदा झाला पाहिजे. वा, आपल्या कोत्या अकलेचं दर्शन किती वेळा घडवणार आहात? आपल्या कोत्या अकलेचं दर्शन किती वेळा घडवणार आहात? आणि झालेला प्रसंग आठवायला लावून त्यांना किती वेळा रडवणार आहात? सांगा, द्या उत्तर. कोण कोण जाणार आहे अजून कॅमेरे घेऊन आणि किती वेळा त्याला चॅनलवर आणायचंय? स्वार्थासाठी खोट्या आपुलकीचं पाप माथ्यावर घेता कशाला? स्वार्थासाठी खोट्या आपुलकीचं पाप माथ्यावर घेता कशाला? आणि सांत्वनासाठीच जाताय ना, मग कॅमेरे सोबत नेता कशाला? सांत्वनासाठी जायचंय ना, जा ना मग, जा, त्याच्या पाठीवरून हात फिरवा, त्याला शांत करा, त्याला मानसिक आधार द्या. तो तर कालच सांगितलंय त्यानं की मला पैशाची गरज नाही, मी समर्थ आहे सावरायला. मग तेवढं करा, पण तुमचे फोटो नका काढू आणि ते चॅनलवर नका देऊ. भरून न येणारी हानी होऊन ही त्याने कंबर कसली आहे. किती हिंमतवान म्हणाव त्याला की जन्माचा जोडीदार जाऊन सुद्धा तो सावरलाय आणि त्याला तुम्ही आठवण करून देता पुन्हा पुन्हा दुःखाची. भरून न येणारी हानी होऊनही त्याने कंबर कसली आहे आणि हिंमत न देता त्याला रडवणारी तुमची राजनीती कसली आहे? आहे काय त्याला मर्यादा? आहे त्याला काही बंधन?
आणि म्हणून आरोपीच्या कठोर शिक्षेचं बघा, पण त्याचं श्रेय तरी घेऊ नका. आरोपीच्या कठोर शिक्षेचं बघा, पण निदान त्याचं तरी श्रेय घेऊ नका. आणि तुमचं कर्तृत्व सर्वांनाच माहीत आहे, त्यासाठी चॅनलवर येऊ नका. तुमचे चेहरे माहीत आहेत, तुमचे कर्तृत्व माहीत आहेत, तुमची संपूर्ण कीर्ती माहिती आहे, सगळ्या राज्याला माहीत आहे. त्याच्यासाठी वेगळं चॅनलवर यायची गरज नाही, काही गरज नाही आहे. म्हणून हा विषय मी आज निवडला. माझी ही कविता वात्रटिका आवडली असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्याला भेटेल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.